प्रकाश आंबेडकर यांना संभाजी ब्रिगेडचा विरोध नसून विरोध हा MIMला आहे. आम्हाला समविचारी पक्षाशी युती करायची आहे, जातीवादी पक्षाशी नाही. वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकर यांनी MIMला प्रवेश देऊन संभाजी ब्रिगेडचा विश्वासघात केल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडचे प्रदेश प्रवक्ते डॉक्टर शिवानंद भानुसे यांनी वाशिम येथे पत्रकार परिषदेत बोलताना केलाय.
केंद्र शासनाने इतिहासद्रोही बाबा पुरंदरेला पद्मविभूषण पुरस्कार जाहीर केला. या पुरस्कारामागे सरकारचा देशात दंगली पेटवण्याचं षडयंत्र असल्याचा खळबळजनक आरोप डॉक्टर शिवानंद भानुसे यांनी केला. बाबा पुरंदरे याने मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि राजे संभाजी यांची बदनामी केली होती, तरी देखील सरकारने त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला होता. आता निवडणुकीच्या तोंडावर केंद्र शासनाने बाबा पुरंदरे यांना पद्म पुरस्कार जाहीर करून तमाम शिवप्रेमींच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलंय. RSS सरकारचं दंगल पेटवण्याचं षडयंत्र संभाजी ब्रिगेडनं ओळखलंय. संभाजी ब्रिगेड त्यांचं चोख प्रत्युत्तर देणार असल्याचा इशारा भानुसे यांनी यावेळी दिलाय. तर पत्रकारांनी विचारलेल्या एका प्रश्नावर उत्तर देताना भानुसे म्हणाले की आगामी निवडणुकीत संभाजी ब्रिगेड समविचारी पक्षाशी युती करणार आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलताना ते म्हणाले की मराठा आरक्षण फसवं आहे. मराठा समाजाचा ओबीसीत समावेश केल्याशिवाय महाराष्ट्रात न्याय, बंधुता, समता प्रस्थापित होणार नसल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
पद्मविभूषण पुरस्कार दिला. आम्ही केंद्र सरकारचा सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. त्याचं कारण असं आहे की गेल्या काही वर्षापूर्वी महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिल्यानंतर आम्ही तीव्र विरोध केला होता. शिवसन्मान जागर परिषदा घेतल्या होत्या आणि हा पुरस्कार वितरित होऊ देणार नाही असं सांगितलं होतं. तेव्हा सरकारला मुंबईत हा पुरस्कार एका बंद खोलीत चोरून द्यावा लागलेला होता. त्याचवेळी सरकारच्या लक्षात आलं होतं की समाजाच्या भावना काय आहेत. कारण या बाबा पुरंदरेनं राजा शिवछत्रपती या त्याच्या कादंबरीमध्ये जिजाऊंची, शिवरायांची आणि संभाजीराजांची जी बदनामी केलेली आहे, इतिहासद्रोह केलेला आहे, इतिहासद्रोही ती बखर लिहिलेली आहे आणि त्यामुळं आमचा तीव्र विरोध आहे. जेम्स लेन सारख्याला या बाबा पुरंदरेनं मदत केलेली आहे, माहिती पुरवलेली आहे, त्यातूनही जिजाऊंची, शिवरायांची बदनामी या बाबा पुरंदरेने केलेली आहे. म्हणून यांना जो पुरस्कार दिला गेला आम्ही केंद्र सरकारचा जाहीर निषेध करतो आणि यानंतर लोकशाही मार्गानं, अगदी लोकशाही मार्गाने हे आंदोलन आम्ही करू, सन्मान परिषदा घेऊ, लोकांना पटवून देऊ की हा बाबा पुरंदरे कसा
तुम्हाला काय वाटते राजकीय वर्तुळातून आता?
हो, या सरकारचा प्लॅन आहे की आत्ता असं काय घडलं होतं की बाबा पुरंदरेला यांनी पद्मविभूषण द्यावा, तर अशा सिच्युएशनमध्ये कुणीतरी विरोध करावा, कुणीतरी स्फोट करावा, काहीतरी उद्रेक व्हावा, जातीय धार्मिक दंगली घडाव्यात, अशी भूमिका या सरकारची निवडणुकीपूर्वी आहे.
प्रतिनिधी विनोद तायडे, NTV news Marathi, Washim.